नाशिकच्या अंबड परिसरात मध्यरात्री एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा गळा आवळून खून केला आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेत त्यांच्या तीन लहान मुलांचा संसार एका क्षणात उद्ध्वस्त झाला आहे. फक्त 10, 9 आणि 8 वर्षांची ही चिमुकली लेकरं आई वडिलांविना अनाथ झाली आहेत. घरभर त्यांच्या रडण्याचा आवाज आणि शेजारच्यांच्या डोळ्यात अश्रू हे बघून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत पतीचे नाव चेतन माडकर असून तो रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. पत्नी स्वाती ही खाजगी कंपनीत काम करून मुलांचा सांभाळ करत होती. दोघांमध्ये सतत वाद व्हायचे आणि 2 दिवसांपूर्वीही मोठा वाद झाल्याचं समजतंय. दारूच्या नशेत चेतनने हे टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी अंबड MIDC police ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या तीन निरागस लेकरांचं भवितव्य काय होणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनाला सतावत आहे. Bureau report, Nashik.